लेखक संघ मुंबई आयोजित ग्रंथाचे प्रकाशन आयोजित केलेलं आहे. त्यानिमित्ताने श्री रवींद्र मालुसरे, अध्यक्ष, मराठी वृत्तपत्र लेखक संघ हेही उपस्थित आहे आणि त्यांच्यासोबत सर्व मान्यवर वडीलधारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आपलं स्वागत करतो. आत्ताच या प्रेरक शिल्पकार या पुस्तकाचं प्रकाशन आत्ताच झालेलं आहे आणि हे प्रकाशन होत असताना काही गोष्टी मराठी वृत्तपत्र लेखक संघ ची स्थिती, परिस्थिती म्हणणार नाही, मी स्थिती म्हणतोय, बद्दल आपण मला माहिती इथे दिलेली आहे. एक तर आपण आनंदाने कुठेतरी येतो तेव्हा निराशा लपून ठेवतो. दोन दोघांची सांगड घातली, कारण आपण एक तर कोकण म्हणतो. आता कोकणी माणसाने ना नैराश्य त्याला येऊ नये आणि एखादी गोष्ट आपल्या माणसाकडे हक्काने मागा किंवा सांगा बा ही गरज आहे, तुम्ही राज्य कर, ही आवश्यकता आहे आपल्याला. हे मागत असताना जागा, तुमच्या ह्या संघाला जागा हवी आहे. आतापर्यंत जे कार्य केलं त्यातून कोण घडले, कुठे आहेत, काय करतायत, त्याचा एक आढावा पण असं प्रकाशित करताना देणं आवश्यक असतं. शेवटी आपण हे संघ चालवतो, त्यातून काय निष्पन्न करतो, काय घडवतो. <clears throat> Konkani माणूस आजही म्हणतो आम्ही असे आहोत, एक असे का राहिलो, याचं विचारमंथन कधीतरी करायला पाहिजे. अशी धावती भेटणं, एक हॉल घेऊन बाबा काय मागे आपण राहतो, कुठे कमी पडलो. आता मी मुंबई महानगरपालिका, मंत्रालय, विधानसभा करत करत मी दिल्लीपर्यंत गेलो. माझे काय अनुभव आहेत, अनुभव आहे कोकणी माणसाबद्दल, पण मी ते बोलून नाही दाखवत. पोटात घेऊन पुढे जायचा माझा स्वभाव गुण आहे, गुण आहे. पण भविष्यातील तरुण पिढीला असा व्यत्यय येऊ नये तो जर पुढे जात असेल तर त्याचं त्याला प्रेरणा देऊन, प्रोत्साहन देऊन पुढे नेण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे. आता जे कोण आले, आता माझं राजकारणात कोणी नाही, कोणी नाही, तरी पण मी ज्या जिद्दीने आणि जे एक आलो पुढे, त्यात एकच कारण आहे, मला आशीर्वाद आणि सर्व पाठिंबा माननीय बाळासाहेब ठाकरेमुळेच नारायण राणे महाराष्ट्राला आणि देशाला दिसला, महाराष्ट्राला देशाला दिसला. काय माहित नाही माझ्यावर नजर पडली, त्यांनी मला अनेक पद, हे अकरावं पद आहे एम पीचं, अकरावं. राजकारणात कोणाला एवढी पदं मिळत नाही, अकरावं आहे. पण हे पद मला मिळालं असं म्हणत नाही. या पदाचा जनतेला, लोकांना, लोककल्याण, लोकहितासाठी वापर करावा. आतापर्यंत प्रयत्न करत आलोय माझ्या पदांचा आणि आताही पुढे करणार. त्यातूनही तुम्ही तुम्ही म्हणालात, आता तुम्हाला सगळ्यांची नावही नाही माहीत नाही, तर एक दिवशी या तुम्ही प्रत्येकाचं एक एक नाव आणि डिटेल मला द्या, एक बोलता तरी येईल. भाऊ काय मग आता काय तुमच्या अपेक्षा आहेत? एक कार्यालय इनफ आहे का? नाही. कार्यालय पुढे, कार्यातून का, कार्यालयातून काय करणार आहात, उद्दिष्ट काय हे निश्चित करायला पाहिजे, उद्दिष्ट बरोबर ना? तर त्या दृष्टीने प्रयत्न करा. मी पहिलं गगराणींना विचारेन. गगराणी मा मी मुख्यमंत्री असताना माझे सेक्रेटरी होते, माझे चांगले संबंध आहेत. होय, का मिळू शकत नाही, काय नियम आहे काय ते पाहू. आणि त्यानंतर आपला आपण म्हणतो ना, कोकणी माणूस फार जे काय मागतो ना फार सांगतो नाही, पत्रावळीला एक द्रोण ठेवला तरी चालेल. मी अशातला नाही, मी पत्रावळीकडे आपलं लक्ष असतं, द्रोण बिन आपल्या राशीत नाही, अजिबात नाही. नाही खरं सांगतो, मी स-, असं करत गेलो म्हणूनच मी दिल्लीपर्यंत पोचलो पोचलो. आणि ह्या हा प्रवास शिवसेनेची वाटचाल तुम्हाला माहिती आहे, तिथे पदं मिळवणं एवढं सोपं नव्हतं, पण ते मिळवली, यशस्वी करून दाखवली. कोकणी माणूस यशस्वी होतो हे आपण दाखवल्यानंतर बाकीचे लाईनीत असलेली कोकणी युवक युवती यांना रस्ता मोकळा मिळतो, मोकळा मिळतो. आता याच्यात लेखक, प्रेरक, शिल्पकार, वृत्तपत्र, मराठी वृत्तपत्र लेखक संघ. आता मराठी वृत्तपत्र संघ ह्यातून काय लिखाण करतात, कुठल्या बाबतीत लिखाण करतात? एकदा असेच एक मला वाटतं कर्णिक साहेबांची एक सिंधुदुर्गात काहीतरी सत्कार वगैरे होता आणि मग त्यावेळेला तर त्यांनी हे पुस्तक लिहिलं, हे लिहिलं, हे कोकणावर लिहिलं, कोकण पुढे चाललाय, अमुक अमुक. मी होतो तिथे प्रमुख पाहुणा, काय पद होतं माहित नाही, पण त्या निमित्त होतो.
मी म्हणलं, कर्णिक साहेब तुम्ही हे सगळं लिहिलं, तुमचं कौतुक आहे, अभिनंदन आहे, पण रिपिटेशन होत आहे. कोकण निसर्गरम्य आहे, नदी आहे, समुद्र किनारा आहे ना, किती वर्ष तेच तेच लिहाल? अजून काहीतरी प्रेरणा तरुणांना द्या, ते उद्योग धंद्यामध्ये येऊ दे, उद्योगधंद्यात त्यांनी प्रगती करू दे, सुबत्ता येऊ दे. मी M S M E minister होतो, इंडस्ट्री मिनिस्टर दिल्लीला भारतात. मा <clears throat> मी तेव्हा माझ्याजवळ सात कोटी चाळीस लाख उद्योजक सभासद होते. त्यात मराठी आणि कोकणी एक टक्का नाही. उद्योजक मोठे किरकोळ नाही, पण उद्योजक ज्याला म्हणू तसे एक टक्का नाही. मॅक्झिमम पंचावन्न टक्के गुजराती, नंतर तामिळनाडू आणि त्यानंतर पंजाब, आणि त्याच्यात महाराष्ट्र जरी असला तरी मराठी माणूस त्याच्यात नाही. आता चला आपण एक आलात आहात, तुम्हाला एक आकडेवारी सांगू. हा आपला महाराष्ट्र आणि महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. अभिमान आहे, अरे आमची मुंबई. पण आमच्या मुंबईत आपण कुठे आहे आपण याचा कधी विचार करत नाही. आमची मुंबई आज सांगा, ही मुंबई देशाच्या तिजोरीत चौतीस टक्के हिस्सा उचलते. आज देशाचा अर्थसंकल्प पन्नास लाख कोटीचा आहे, त्यात आपण चौतीस टक्के भार उचलतो आणि त्या चौतीस टक्के मराठी कुठे पत्ताच नाही. मग असे घडवण्यासाठी काय आपण पण करणार? शिल्पकार, मग मराठी कोकणी तरुणांना घडवायचं शिल्प आपल्या हातून आपल्याकडून का असं व्हायला पाहिजे. मी आता बघा प्रत्येक मी मंत्री झालो, कॉन्फरन्स ठेवली, वेगवेगळे उद्योग इथे कसे आणता येईल. मी आता दोडा मार्गला दोन हजार एकर जागा राखून ठेवली आहे. अदानी आणि जिंदाल दोघांना इन्व्हाइट केलंय, तुम्ही इथे इंडस्ट्री आणा, इथे इंडस्ट्री आणा, मी तुम्हाला जमीन देतो, जे काय म्हणाल त्यांनी देतो, पण मला एक लाख रोजगार तयार व्हायला पाहिजे तिथून. म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरीत बेकारी राहता कामा नये. आणि ते आता माझे माझे अदानी दोघांशीच आता मीटिंग लवकरच होईल. आपण अशा याने जायला पाहिजे. मी जे एम एस एम ईचं एक टेक्निकल सेंटर काढलं, कुठल्या बाबतीत काढलं? आमच्या मुलांना टेक्निकल क्षेत्रातलं ज्ञान त्यांनी संपादित करावं. नाही तर आपल्याकडे काय शिपाई, आपण कुठे नोकरी, शिपाई जास्त तर क्लार्क, नेमकाच पगार, मोठ्या पगाराच्या नोकऱ्या का नाही? I S I P S का नाही? म्हणून मी तिथे क्लास चालू करतो. जेव्हा क्लासेस हे चालू एक्झाम असतात त्याच्या अगोदर मी क्लासेस चालू करतो.
सगळ्या क्षेत्रात जेव्हा मी एक दिवस सांगतो तुम्हाला, मी मी मुख्यमंत्री होतो आणि अशीच कॉन्फरन्स होती <coughs> सगळ्या अधिकाऱ्यांची, I S I P S. शेवट शेवट आले असताना मी म्हणालो, सगळ्यांना उद्देशून म्हणालो की आप लोग में जिथे उपस्थित आहेत त्यांनी त्याच्यामध्ये कोकणातले किती I S I P S हात वर करा. दुर्दैवाने एकही एकही हात वर झाला. मी काय बोललो नाही, बोललो ओके ठेव. पण मी नंतर इंजिनिअरिंग कॉलेज काढलं त्याच वर्षी, नंतर मेडिकल कॉलेज काढलं का आपली मुलं शिकली पाहिजेत आणि उद्या I S I P S पण व्हायला पाहिजे. एक दिवशी मी शिं सिंधुदुर्गासाठी मी ट्रेननी यायला निघालो, आलो आणि मिनिस्टर होतो कुठला तरी होतो, पण विमा आपल्या रेल्वे स्टेशनच्या इकडे माझी गाडी थांबली बाहेर आणि मी उतरलो. तेवढ्यात एक पोलीस ड्रेस घातलेली मुलगी आली आणि मला सल्यूट मारला. मी म्हणलं आपण कोण? मी म्हणले दादा. दादा बोलल्यावर मी ओळखलं ही सिंधुदुर्गाची असणार. दादा मी वेंगुर्ल्याची, आत्ताच I P S झाले आणि पहिली पोस्टिंग मला व्ही टी स्टेशनला इन्चार्ज म्हणून मिळाली आणि मेसेज आला की तुम्ही कोकणात जाताय तर पहिला सल्यूट तुम्हाला मारावा म्हणून मी आले. किती बरं वाटलं सांगा ना मला. हा, एक आपल्यातली मुलगी उद्या आयुक्त होईल, कमिशनर होईल, अजून कोण. आज सांगा कलेक्टर राज्यातले, सांगा कोकणातला माणूस आहे कोण? का नाही? त्यासाठी प्रयत्न का नाही? तेव्हा लिखाणातून प्रवृत्त करा तरुण तरुणींना की जा या दिशेने जा, परीक्षा द्या, तुम्हाला जी काय माहिती पाहिजे, पुस्तकं पाहिजे, मी उपलब्ध करतो, उपलब्ध करतो. पण असं काहीतरी घडूया की तिथून आपल्या कोकणातली मुलं उद्यो उद्योजक का नाही होतो? परवा सगळ्या कोकणातल्या <clears throat> architect लोकांनी एक कॉन्फरन्स बोलवली, त्याला मला चीफ गेस्ट बोलवलं. मग ते सांगितलं आम्ही असं करतोय ते करतोय का, पण आम्हाला स्कोप मिळत नाही, मोठी कामं मिळत नाही. <clears throat> मग आता माईक माझ्या हातात दिला तर तसं त्या लोकांनी दिला, आता माईक नाही पण माईकच्या भूमिकेत मी बोललो तुम्ही एवढे म्हणजे हॉल भरला होता, सात आठशे आर्किटेक्ट होते, तुला सगळे आर्किटेक्ट आहात आणि तुम्ही म्हणालात की आम्हाची प्रॅक्टिस चांगली चालत नाही, मी म्हणलं बाकीच्या आर्किटेक्टना, मग ते तलाठी आहेत, मोठे सगळ्यात एक नंबर तलाठी आहे, असे अनेक आर्किटेक्ट जे आहेत त्यांना कोणी मोठं केलं? तुम्ही आता नेमकंच काम घ्यायचं कुठे, बोरिवली तर बोरिवली, तिकडे तिथे मध्यमवर्गीय राहणार, काय इंटिरियर करणार सांगा ना मला. तुम्ही अशा एरियात जाऊन प्रॅक्टिस सुरू करा आणि एखादं इंटिरियर, एखादा बंगला बांधला तर लोक पाहतील, बोलते हा कोण आर्किटेक्ट नाही, अमुक अमुक आहे, आपण ह्याला काम द्यायला पाहिजे. मी म्हणलं अनेक उद्योजक फॅक्टरी बांधतात, डिझाईन कोण करतं? आर्किटेक्ट. मला तुम्ही फॅक्टरीचे ओनर का नाही होत? तुम्ही डिझायनर आहात, तुम्ही सांगा. आता वेगवेगळे उद्योग, तुम्ही एखादा उद्योग करायला निघा, डिझाईन तुम्ही करा. पण आपण नाही, आपलं एखादा आर्किटेक्ट झालं अगदी रिटायर होईपर्यंत आर्किटेक्ट. आपण धाडस नाही करायचं, आणि धाडस केलं तर कौतुकाचे शब्द कमी, टीकात्मक काय करता येईल तेवढं कोकणी माणूस आपल्या माणसासाठी बक्षीस म्हणून देतो, टीकात्मक असं नको. म्हणून आपण हे तर केंद्र सी एस प्रेरक शिल्पकार त्यांनी प्रेरक समाजाला द्यावं आणि त्या समाजातून जे युवक पुढे येतील त्यांनाही करू. कार्यालय मी प्रयत्नशील राहतो, तुमच्याही कोण नजरेला आला सोयीच्या ठिकाणी, मध्यवर्ती ठिकाणी मला सांगा, तेही आपण करू. मी त्याच्याबद्दल काही
अ, एकच फक्त अ, कालिदास कोळंबकर साहेब आहेत ना, ते आणि आम्ही हेड ऑफिसला गेलो होतो तेव्हा अ, चहल साहेब होते, चहल, आपले दीपक चहल. त्यांनी सांग त्यांना सांगितलं होतं की आम्ही सर्वच होतो. ते म्हणाले तुम्ही फक्त समाज मंदिर बांधून द्या शिंदेवाडी परिसरात दादरच्या, एवढं मला एक पत्र द्या, मी माझ्या अ, फंडातून बांधून देतो. कोळंबकर साहेब म्हणाले त्यांना. ते गेल्यानंतर भूषण गगराणी साहेब, तर तुम्ही, मी तेच म्हणतोय की जर अ, त्या त्या हिशोब पद्धतीने जर झालं तर हे पत्र आहे दोन कोळंबकरांनी सांगितलं की आयुक्तांनी जर मला आदेश दिला लिहून की एका समाज मंदिर म्हणून बांधून द्या या संस्थेसाठी, बांधायला परमिशन, जागा ते कोळंबकर साहेब म्हणाले माझ्याकडे जागा आहे, मी देतो करून.
काय सांगितलं कोळंबकरांनी? काय जागा? हा? मी फंड देतो माझा खासदारकीचा, मी देतो खासदार.
हा, ते म्हणाले मी देतो फक्त. हा
उगाच काय, हे बघा तुम्ही लगेच भारावून जाऊ नका, त्याला पण बरेच नियम असतात.
बरं, हा,
फंड देताना काय बांधावं, समाज मंदिरला मी देऊ शकतो, देऊ शकतो.
अच्छा, फक्त आयुक्तांची परमिशन पाहिजे.
आयुक्त कोण आमच्या कोण वर आहे का? काय आयुक्त आयुक्त म्हणता तुम्हाला?
हा
आत्ता त्या लावा आणि ह्याला भूषण गगराणीला जागा असल्यानंतर आणि पैसे उपलब्ध असल्यानंतर परवानगीला काय?
हा,
समाज मंदिरला तसं काही नाही. डिझाईन पास करताना आर्किटेक्टची डिझाईन का ते पास करावे लागते नियमानुसार.
बरोबर.
काही लाग तुमची कुठलीही अडचण मी बसलोय मला सांगा, पण जमीन कुठे ती म्हणा दाखवा, तुझी जमीन म्हणजे कुठे, कोणाची आहे, कालिदासच्या माल मालकीची आहे? हा? मग हे नाहीच म्हणता मानत, मग कोणाची आहे?
नाही नाही, ती दुर्गा माता ते देवी बसते ते कोणतं इथे
दुर्गा माते रेशन ऑफिस होतं ना.
शिवनेरी मैदान ना, शिवनेरी मैदान
शिवनेरी मैदान आहे ना, शिवनेरी मैदान ते
शिवनेरी मैदान.
महानगरपालिकेचीच आहे.
देवी बसते.
शिंदेवाडी.
म्हणजे महानगरपालिका जागा कशी देणार या पर्पजला?
महानगरपालिकेची आहे.
थोडं तुम्ही पण मी शिकलेले लोक आहात सगळी.
अच्छा,
हे बघ, जागा अशी बघूया की कोण हलवणार नाही, दोन्ही बाजूने बांधलेली बघू किंवा कुठे मोकळी असेल, कोण देत असेल तर पाहूया.
बरं, हो, हां
उगाच कोण भाडे मी देतो पण परवानगी आणा, म्हणजे अडचणीत टाकायसाठी, म्हणजे परवानगी आणाल का, जागा दे, ही बाबा जागा माझी रितसर आहे, याच्यावर बांधा,
हां, ओके.
काही अडचण येणार नाही, तुम्ही आणा. आणि असं कोण सांगेल ना त्या माणसाला जरा माझ्याजवळ आणा. मुंबईत असलं तर मी नरिमन पॉईंटला बसतो, इकडे असलं तर इथे बसतो, घेऊन या, काही अडचण नाही. हां, आणि माझ्या नजरेला कुठे तुम्हाला दिसलं तर आणा पाहू.
हे ते पत्र आहे जागे कार्यालयीन जागेसंदर्भात. तुम्ही तुमच्या पद्धतीनं आयुक्त साहेबांशी बोलून जरा, आणि आपण तिथे काय करणार आहोत ते लिहिलं आहे त्याच्यात, कार्यालय संस्थेसाठी.
काय काय बोलायचं, कोण कोण देईल? आयुक्त काय म्हणून देतील?
आयुक्त.
आहे का प्रोव्हिजन? काय असं करता?
अच्छा,
आयुक्त कुठल्याही संस्थेला जागा ना सरकार देईल, आयुक्त नाही. सरकारने जर ते एखादा प्लॉट दाखवला आणि हे आम्हाला ह्या संस्था हे हे पर्पजसाठी जागा पाहिजे, तर सरकारचं ते डिपार्टमेंट जे आहे ना महसूल वगैरे ते देऊ शकतो.
ओके, हां, बरं,
तुम्ही मला आयडेंटिफाय जागा करा आणि सांगा ही मिळून द्या, आपण प्रयत्न करू. पण बघा काहीतरी दिशा पाहिजे ना, काहीतरी करा. मी वाचतो तरी पण आणि हे करतो.
वाचा वाचा. हां, आणि हे सर्व सिंधुदुर्गमधले कोण आहेत, रायगडमधले पूर्ण यादी आहे.
कोण आहे ते?
आमचे सभासद आहेत ते सर्व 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 सगळे
कामाचे बिनकामाचे असं लिहिलं का?
सगळे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग.
ठीक आहे.
आणि
वास्तू मिळाली की कामाला लागतील.
हा?
वास्तू मिळाली की कामाला लागतील.
काम करणाऱ्याला वास्तू बिस्तू काही नसतं, काही नसतं.
दिगंबर दिगंबर
सगळे पत्रलेखक.
हे सर नाही
साहेबांचं पूर्ण होऊ दे.
अजून काय?
काय नाही, कोणाशी काय विचारलं?
दोन मिनिट.